जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने खामगाव व शेगाव तालुक्यातील महिलांसाठी आयोजित तीळ संक्रांत महोत्सव दोन हजार चोवीस निमित्त आज रोजी स्थानिक कोलटकर स्मारक मंदिर येथे एक संकल्प स्त्री पुरुष समानतेचा उडान महिला सक्षमीकरण या विषयावर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात हे होते. या प्रसंगी जिजाऊ ब्रिगेडच्या माजी प्रदेशाध्यक्षा छायाताई महाले, ज्येष्ठ विचारवंत मोहम्मद बेगम परवेज इक्बाल, साक्षी कडासने, अशोक थोरात, वैशाली ठाकरे, छाया राजगुरू, सीमा देशमुख, बुलढाण्याच्या बालविकास प्रकल्प अधिकारी डॉक्टर मंगला पांचाळ आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी महिला सक्षमीकरणावर आपले विचार मांडले. याशिवाय जिल्ह्यातील शासकीय विभागामार्फत महिलांसाठी शासनाकडून देण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देण्यात आली. दरम्यान मोनाली जाधव महाराष्ट्र पोलीस, खामगावच्या पहिला महिला एस टी बस चालक स्नेहा खुळे, ज्ञानेश्वरी दरबारसिंग जाधव, त्रुटी आटोळे, मोनिका पनपलिया, अक्षदा गवळी या सहा महिलांचा शाल, पुष्प, प्रशस्तीपत्र, स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणात अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी सांगितले की भारतात स्त्रियांच्या शिक्षण घेण्याचा कल कमी होत चालला आहे आणि मुलींच्या शिक्षणाचे महत्त्व दिवसेंदिवस कमी होत असल्याची चिंता व्यक्त केली. कार्यक्रमाचे संचालन आशा लहासे यांनी तर आभार प्रदर्शन शेगाव पोलीस ठाणे
कार्यक्रम जाहीर केला आणि स्वतःमध्ये आज मोठं अग्रलेख स्त्री शिक्षणावर आहे. आज त्यांनी याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की भारतामध्ये स्त्री अत्याचाराचं मूळ हे स्त्री शिक्षणातच आहे. स्त्री शिक्षणाची गर्दी प्रचंड प्रमाणावर कमी वयातच सातवी, पाचवी, नववी, दहावी सुद्धा शिकणाऱ्या कमी स्त्री मुली राहिलेल्या आहेत. भाषण आणि आतापर्यंत जेवढे जेवढे वक्ते बोलत होते त्यावेळेस महिलांनी बराचसा वेळ एकामेकाशी बोलण्यातच घालवला आणि हेच खरं महिला सक्षमीकरण आहे हे आम्हाला नेहमी जाणवतं. जी आपली बाजू आहे, आपली समजून घेण्याची बाजू आहे, त्यावेळेस आपण बराचसा वेळ हा चर्चा करण्यात घालवतो. आपण या समाजामध्ये भारतात महिला सक्षमीकरण कधीपासून आहे तर पूर्वीपासून आहे.
कार्यक्रमाचे संचालन आशा लहासे यांनी तर आभार प्रदर्शन शेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांनी केले.